नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे वरती आडोशी बोगद्याजवळ खरं तर एक गॅस टँकर जो आहे तो उलटला होता आणि त्यानंतर या मुंबई पुणे एक्सप्रेसवे वरती प्रचंड मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती कालपासून पाहायला मिळत होती. जवळपास बत्तीस तास ही वाहतूक कोंडी या एक्सप्रेस वरती होती आणि त्या अनुषंगाने काल एसटी महामंडळाकडून जे आहेत ते एकशे चाळीस गाड्या ज्या आहेत त्यांच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या होत्या. मात्र आज जरा परिस्थिती थोडीशी वेगळी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर अजूनही काही गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काही गाड्या या सुरू करण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या सविस्तर घटनेची सध्या एसटी महामंडळाची काय परिस्थिती आहे, पुण्याकडून जाणाऱ्या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्यांची परिस्थिती काय, हे सगळं आपण स्वारगेटच्या आगार प्रमुख यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संतोष सर आपल्यासोबत आहेत. सर, काय माहिती आहे, कशा पद्धतीने सध्या वाहतूक जरी संथ गतीने सुरू असली तरी एसटी कडून किती गाड्या रद्द आहेत किंवा किती गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत?
नमस्कार. काल जी घटना घडली होती परवा सायंकाळी, त्यानंतर काल दिवसभरमध्ये मुंबई मार्गावर जाणाऱ्या वाहतूक आपली विस्कळीत होती, परंतु आज सकाळपासून वाहतूक पूर्ववत होणं अपेक्षित होतं. ज्या ठिकाणी गॅस टँकर पलटी झाला होता त्या पाठीमागच्या परिसरामध्ये अजूनही वाहतूक कोंडी होती. सदरची वाहतूक कोंडी असल्यामुळे बस स्थानकावरती सकाळपासून प्रवाशांचा ओघही कमी होता आणि आपण त्याप्रमाणे मग एक एक तासाला बस सोडली होती. दहा वाजेपर्यंत आपल्या एकतीस बसेस जाणं अपेक्षित होतं, त्याच्यापैकी आपल्या दहा बसेस फक्त गेलेल्या आहेत आणि वीस बसेस आपल्या रद्द झालेल्या आहेत. दहा वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत वाहतूक पूर्ववत होण्याचा आम्हाला संदेश जसा प्राप्त झाला त्या पद्धतीनं आपण अकरा वाजल्यापासून सर्व वाहतूक पूर्ववत चालू केलेली आहे. परंतु सकाळच्या सत्रामध्ये थोडी वाहतूक विस्कळीत होती. आत्ताची वाहतूक पूर्ववत केलेली आहे. सद्यस्थितीमध्ये थोडा प्रवाशांचा ओघ अजूनही कमी आहे. आता आपण जास्त प्रमाणात वाहतूक सुरू केल्यानंतर प्रवाशांचा ओघ वाढू शकतो. आता
नक्की सर, वाहतूक जरी सुरू झालेली असली त्या ठिकाणची, तो ट्रक जरी गॅस टँकर जरी काढण्यात आला असला तरी वाहतूक अजूनही संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांनी एसटीतून प्रवास करताना काय खबरदारी घ्यावी?
आपण आता प्रवाशांना बसमध्ये बसायच्या आधी सूचना देतोय की वाटेत रस्त्यामध्ये कालच्या घटनेवरती अनुभव आलेला आहे, किती वेळ लागेल सांगता येत नाही, संत गतीने सुरू आहे, तर आपण आपल्या जबाबदारीवरतीच प्रवास करावा, कारण बसमध्ये कुणाला काही औषधोपचार वगैरे काही चालू असतात, त्यामुळे रिस्क की न करता आपल्या जबाबदारीवरती प्रवास करावा आणि वाटेत थोडा वेळ लागला तर आपल्याला सहकार्य करावे, अशा पद्धतीची आपण त्यांना विनंती करतो.
काल खरं तर हायवेवरती जर आपण पाहिलं तर प्रवासी असतील किंवा बस ड्रायव्हर कंडक्टर यांच्यामध्ये काही वादावादी देखील झाल्याच्या घटना घडल्या होत्या, तसे व्हिडिओ व्हायरल झाले होते. खरं तर या आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रवाशांनी कशा पद्धतीने संयम राखायला हवा आणि ड्रायव्हर आणि कंडक्टर असतील त्यांनी प्रवाशांना कसं हाताळणं अपेक्षित आहे, काय सांगाल?
निश्चितच आता अशी ज्यावेळी घटना घडते, त्या आपत्ती घडते, त्यावेळी आपल्याला माहीत नसतं, परंतु आपण चालक वाहकांना याबाबत वारंवार प्रशिक्षणामध्ये सांगितलेलं असतं की प्रवाशांशी आपण सौजन्यानंच वागतो. प्रवाशांना काल अपेक्षा होती की आपण पोहोचलं पाहिजे जागेवरती, मुंबईला पोहोचलं पाहिजे. तर रस्त्यामध्ये ट्रॅफिक असल्यामुळं ते थोडे पॅनिक झाले होते निश्चितपणे, परंतु आपण त्यांनाही त्यामध्ये संयम राखण्याचं आवाहन केला. काही प्रवाशांना परत स्वारगेटला यायचं, त्यांना परत आणलेलं आहे. बराच वेळ थांबल्यानंतरही काही प्रवाशांना मुंबईला जायचं होतं, तर ते आज सकाळी गाड्या आमच्या पोहोचल्या, त्यांना मुंबईलाही पाठवलेलं आहे. अशा बाबतीत प्रवाशांनी थोडं सहकार्य करायला पाहिजे. चालक वाहकांनाही आपण प्रवाशांना सहकार्याला करायला सांगितलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद सर ही माहिती दिल्याबद्दल. एकंदरीत आपण पाहिलं तर Swargate आगारावरची ही सध्या परिस्थिती आहे. आज काही गाड्या ज्या आहेत त्या पूर्ववत त्यांच्या वेळेनुसार या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. जवळपास आज सकाळपासून सकाळी अकरा वाजेपर्यंत वीस फेऱ्या जाण्या अपेक्षित होत्या, तीस फेऱ्या जाण्या अपेक्षित होते. त्यातल्या बहुतांश फेऱ्या ज्या आहेत त्या एक एक तासाच्या अंतराने Swargate आगारावरून बस या मुंबईच्या दिशेने सोडण्यात आलेल्या आहे. याशिवाय अशीच परिस्थिती आता रेल्वे स्थानकावरती देखील आपल्याला पाहायला मिळते. पुणेकर नागरिक असतील किंवा इतर राज्यात, इतर शहरातून पुण्यातून मुंबईकडे जाण्यासाठी जे आलेले प्रवासी असतील ते खरं तर आता रेल्वे स्थानकावरून रेल्वेचा पर्याय जो आहे तो अवलंबताना पाहायला मिळतात. मात्र रेल्वेच्या देखील गाड्यांची जी ना रेल्वे स्थानकावरती बसून राहावं लागते. आडोशी बोगद्याजवळ झालेल्या दुर्घटनेनंतर अजूनही वाहतूक जी आहे ती संथ गतीने पुढे सुरू असल्याचं पाहायला मिळते. ही वाहतूक सुरळीतपणे सुरू होण्यासाठी किमान अजून दोन ते तीन तास लागतील अशा पद्धतीची माहिती प्रशासनाकडून या ठिकाणी दिली जाते. Vishwjeet Bhalerao, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.